नमस्कार मी मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे महाबोधी महाविहाराचं आंदोलन सुरू आहे या संदर्भातच आम्ही प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्याकडून या महाबोधी महाविहारा संदर्भातील त्यांच्या काय भूमिका आहे महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ सर जय भीम जय भीम सर महाबोधी महाविहार जे आंदोलन आहे ते आंदोलनामध्ये तुम्ही लॉंग मार्च काढणार होते परंतु स्थगिती दिल स्थगिती दिलेली आहे तुमच्या लॉंग मार्चला तुम्ही काय सांगा नाही लॉंग मार्चला स्थगिती नाही दिली तारीख वाढवलेली आहे सोळा आणि सतरा एप्रिल रोजी मी बुधग्याला आंदोलन सहभागी झालो माझ्या कार्यकर्त्याची सुरुवात संघ शेकडो आपले बौद्ध उपासक उपासिका त्या ठिकाणी त्या ठिकाणी मार्गदर्शन करताना मी एवढंच म्हणालो ये एक से पंचवीस वर्षे एक से पंचवीस वर्षे पासुल साहा लड़ा शुरू है अनागारी एक जी ने मुक्ति आंदोलन सुरू किया फिर तो आपासुल आप सातक तैनी महाबोधि महाव्यार रचा मुक्ति आंदोलन सुरू है अलिकलिजा बदलतेरी आग्र्यापासून दिल्ली पर्यंत आमच्या दलित मुक्ती सेनेच्या माध्यमातून मुक्तीसाठी आम्ही पैदल मोर्चा काढला होता मुक्ती बार सर आग्र्यापासून दिल्ली पर्यंत चौदा एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी सातत्याने आंदोलन सुरूच आहे सोळा सतरा तारखेला बौद्ध गया ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे त्या सहभागी माझ्या कार्यकर्त्यांच्या सोबत मी सहभागी झालो तिथे मार्गदर्शन करताना मी आंदोलनाच्या पाठिंबाच आहे तर बुद्ध गयापासून तो बिहारची राजधानी पाटण्यापर्यंत भीमसैनिकांचा लाँग मार्च महाबोधी महाविहार मुक्ती घोषणा मार्च केली सर्वांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला त्यामध्ये बिहार मधील काही मंडळी बौद्ध संघटनाचे प्रतिनिधी मला भेटले आणि त्यांनी सूचना केली की बुद्ध जयंतीला सर्वकडे आपला सण साजरा केला जातो कार्यक्रम असतात लोक व्यस्त असतात कार्यक्रमात बुद्ध जयंतीच्या तेव्हा बुद्ध जयंतीला आपण महाबोधी महाविहार मुक्तीसाठी लाँग मार्च न काढता की तारीख आपण पुढे वाढवावी अशा प्रकारची सूचना त्यांनी केली आणि मला सूचना पटली आणि त्याच्यामुळे मग मी जेव्हा तिथेच घोषणा केली बिहारच्या मंडळीच्या पुढे की लॉंग मार्च त्यानंतर केव्हा कधी काढायचा यासाठी बिहारची राजधानी पटना या ठिकाणी वेगवेगळ्या बौद्ध संघटनांच्या प्रतिनिधी बैठक घेऊन त्या ठिकाणी लॉंग मार्च पुढची तारीख आणि लॉंग मार्चचा मार्ग त्या निश्चित करण्यात येईल त्याचं पूर्ण ब्ल्यू तयार करण्यात येईल अशा प्रकारचं ठरलं बहुतेक वीस तारखेला आमची बैठक पटण्याला होईल म्हणजे वीस मेला वीस मेला त्याच्यामध्ये आंदोलनाची पुढील तारीख या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पातळीवर आता महा बुद्ध महाबोधी महावीराच्या सा मुक्तीसाठी प्रचंड अशा प्रकारचा आंदोलन जागतिक पातळीवर केले जात आहे अमेरिका असेल कॅनडा असेल ऑस्ट्रेलिया असेल न्यूझीलंड असेल इंग्लंड असेल म्यानमार असेल ब्रह्मदेश सिलोन असेल म्हणजे बौद्ध राष्ट्रांमध्ये देखील आता ही जाणीव तीव्रतेने जाणवत आहे त्या विदेशात देखील बुद्ध गयेच्या महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन सुरू आहेत आमचं म्हणणं असं सा आहे एक साधी गोष्ट आहे की हा जो बी टी एक्ट एकोणीसशे एकोणपन्नास चा जो आहे हा खरं पाहिलं तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला जेव्हा संविधान आपल्या देश लागू झाला त्या क्षणी हा बी टी एक्ट एकोणपन्नास चा आरभ व्हायला पाहिजे होता कारण काय राज्यघटनेच्या तेराव्या कलमानुसार संविधानाशी सुसंगत नसलेले कायदे आपोआप रद्द होतील आहे आता बौद्ध धर्म हो अन्याय करणारा हा कायदा आपोआप रद्द व्हायला पाहिजे होता अशा दुसरी महत्वाची गोष्ट अशी की कमीत कमी अनेक प्रकरणामध्ये आपल्या देशाचं सर्वोच्च न्यायालय सुमोटो कारवाई करते या प्रकरणामध्ये इतकी वर्ष होऊन गेली सुप्रीम कोर्टाच्या गे कुठे कधीही महाबोधी बुद्ध महाबोधी महाविहाराच्या मुक्ती आंदोलनाला सुमोटो अशा प्रकारचं त्यांनी काही केलेलं नाही असं वाटत संविधानाची विसंगत आहे ना सुप्रीम कोर्टाने पुढाकार घेऊन हा प्रश्न सोडायला पाहिजे होता तो कायदा रद्द करायला पाहिजे आता केवळ भारतातील बहुतांता बरेच राहिले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन साली अशोक विजयादशमीला चौदा ऑक्टोबर एकोण छप्पनला लक्षावधी लोकांना स्वतः धम्म घेतला आणि लक्षावधी लोकांना भगवान धम्माची दिशा त्यामुळे या महाराष्ट्रातील देशातील बौद्धांमध्ये जी चेतना जी ऊर्जा निर्माण झाली त्या ऊर्जेतूनच आज या देशातील बौद्ध हे प्रकर्षाने मागणी करतो आमचं आम्हाला पण पाहिजे तुमचं तुम्ही घ्या आमचं आम्हाला पण पाहिजे पहिली परिस्थिती कशी आहे इथली इतकी संस्कृती व्यवस्था माझं ते माझं माज़त। तुझं ते माझंच ही जी प्रवृत्ती आहे घातक प्रवृत्ती आहे आता याच्यामध्ये बी टी आहे एक पन्नास आहे नऊ लोक असतात चार बौद्धांच्या प्रती हिंदू प्रतिनिधी कलेक्टर जो असतो हिंदू असला पाहिजे तो अध्यक्ष आता मला सांगा या देशातील गुरुद्वारा कमिटीवर शिखा व्यतिरिक्त कोणी आहे का बाबरी मस्जिद पाडून तुम्ही राम मंदिर निर्माण केला आहे देशात तिथे ब्राह्मणाशिवाय हिंदूशिवाय दुसरं कोणी आहे का बौद्ध आहेत का तिथे शीख आहेत का मुसलमान आहेत का मुसलमानांच्या मशिदी काही श्रद्धास्थानं आहेत त्याच्यामध्ये मुसलमाना व्यतिरिक्त कोणी दिसत का तुम्हाला जैन धर्मे भगवेन आपण त्यांची जी श्रद्धास्थानं आहेत जैनांच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी दिसतं का तिथे कोणी दिसत नाही मग दुर्दैव असं की बौद्ध जगातील बौद्धांचं अभी तो तक तो किरस्सला नशेला महाबुद्धि महा मार गया इधर नॉनबुद्धि शोक कैसे चलती है सरकार लगा रहा ना बिहार सरकार लगा रहा पहले केंद्र सरकार लगा रहा मोदी जी मंडर सबका साथ सबका विकास सबका विश्वास मग हा विश्वास से में बावजूद आज बदलता ना और हे जे आंदोलन सुरू सुन हे आता न थांबणार अंतर जोपर्यंत महाबोधी महाविहार गैरबौद्धांच्या बौद्धांच्या स्वामित्व त्याचं व्यवस्थापन त्याचं नियंत्रण त्याची देखरेख हे जोपर्यंत बौद्धांच्या ताब्यात येत तो नाही तोपर्यंत आता अंदोलक थांबणार नाही दुसरं महत्वाची गोष्ट का पाहिजे आम्हाला हे भारतातला बौद्धाचा जागा झालेला आहे अनेक वर्षापासून तिथे पंडे पुजारी ब्राह्मणवादी मनुवादी लोक महाबोधी महावीर असं विकृती करत चालू आहे म्हणजे खरा बुद्ध खरा बुद्धाचा धम्म हा तिथे येणाऱ्या लोक पोहोचतच नाही आहे तिथे परिस्थिती अशी होती अनागारी जेव्हा आंदोलन सुरू केलं का आंदोलन सुरू केलं श्रीलंक बुद्ध कला गेलेत दर्शन घेण्यासाठी आणि त्याला आश्चर्य वाटलं की भगवान बुद्धाच्या मूर्तीच्या पुढे शिवलिंग म्हणत आहे कसं आहे शिवलिंगाचा काय संबंध आहे त्याने ते शिवलिंग उखरून फेटलं फेकलं त्यामुळे तिथे पंडे पुजारी महंत लोक हे इतकं मारलं त्यांना अनागाई ध्रम पाहिजे ते मेले म्हणून गावाची हिशिबा टाकून घेतून मिळत्या तसे बसे वाचले कलकत्त्याला गेले महाबोधी सोसायटीची स्थापना त्या केली ही विकृतीकरण जी आहे तिथे मुख्य विहारामध्ये जायच्या आधी छोटे छोटे पाच बुद्धाच्या पांडव आहे अमोक आहे तमोक आहे सांग काय संबंध आहे मोठ्या कपडा टाकून त्याच्यावर अशा प्रकारचं विकृतीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे म्हणजे बुद्धाच शुद्ध धम्म हा तिथे येणारे जे श्रद्धाळू आहेत किंवा इतर कोणी असतील त्यांना अशा प्रकारचे विकृत अशा प्रकारची माहिती दिली जात असते त्यानंतर आता बुद्ध जयंती आहे बारामेला म्हणजे उद्या बुद्ध जयंती आहे आणि अशामध्ये लाखोच्या संख्येमध्ये बौद्ध याला आपले बौद्ध बांधव केलेले आहेत देशातूनच नव्हे तर विदेशातून सुद्धा तिथे बौद्ध बांधव आलेले आहेत आता हे आंदोलन जे आहे महाबोधी महावियाच्या मुक्तीचं आंदोलन जे आहे काही काळासाठी स्थगिती दिलेली आहे नाही असं काही नाही आहे आंदोलन सुरूच आहे सध्याची देशाची परिस्थिती आहे भारत पाकिस्तानाच युद्ध सुरू आहे ना जे एक तणाव निर्माण झाले युद्धात देशामध्ये तणाव तरी आमचं आंदोलन सुरूच आहे पण सरकारच्या जी सरकारी वो जी भूमिका घेतली पाकिस्तानच्या विरोधात समस्त बौद्धांचा पाठिंबा आहे सरकारच्या सोबत आम्ही आहोत त्याबद्दल कारणच नाही कारण हो देश आमचा आहे बुद्ध आमचा आहे माती आमची आहे सर्वप्रथम आपल्याला देश हवा देशा, देश देशाची सुरक्षा सर्वात महत्व म्हणून देशाच्या सुरक्षेसाठी भारताचं सरकार जे जे काही करत आहे आम्ही सर्व देशाची तमाम बौद्ध जनता दलित जनता आंबेडकर जनता सरकारच्या सोबत आहे पण असं असताना देखील जे आंदोलन सुरू आहे अत्यंत शांतपणे सुरू आहे कोणत्याही प्रकारचा विद्रोह नाही आहे जगात उद्याची बारा मेला वैशाख पौर्णिमा आहे बुद्ध जयंतीचा दिवस आहे जगातील तमाम बौद्धांचा अत्यंत पवित्र अशा प्रकारचा स्थळ आहे त्यामुळे बुद्ध गैला देखील लक्षावधी लोक जाणार आहेत देश विदेशात लोक येणार आहेत आमच्या महाराष्ट्रात रिपब्लिकन पक्षाचे आणि पोहोचले तिथे गेलेल्या त्या ठिकाणी दिल्ली आग्रा बिहार इथले जे आमचे कार्यकर्ते आहेत ते आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत उद्या पोहचत आहेत तेव्हा त्या ठिकाणी पोहोचून <laughs> जगाच्या कल्याणाची प्रार्थना तमाम बौद्ध करते बिहार सरकारला आणि केंद्र सरकारला सद्बुद्धी सुचावी आणि लवकरात लवकर महाबोधी महावीर हे बौद्धांच्या ताब्यात मिळेल अशा प्रकारची सद्बुद्धी केंद्र राज्य सरकारला सुचावी अशा प्रकारची प्रार्थना त्या ठिकाणी केली जाईल बुद्ध जयंतीच्या निमित्तानं आज आपली भेट झाली खरं पाहिलं तर जगातील बौद्धांचं एकमात्र तीर्थ क्षेत्र आहे मुसलमानाचं तीर्थक्षेत्र मक्का मक्कामधील आहे ख्रिश्चनाचं व्हॅटिकन आहे काल नियुक्ती झालेली आहे हिंदू आहेत जैनांचे आहे जगातील बौद्धाचं एक मात्र तीर्थक्षेत्र आहे ते म्हणजे बुद्ध जैन बुद्ध जयंती आणि महाबोधी महाविहार त्यामुळे बुद्ध जयंतीच्या मंगल पर्वावर देशातील जगातील तमाम बौद्धांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि बुद्ध महाबुद्धी महाविहार मुक्त करण्यासाठी सर्वांनी तन मन धनाने सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती करतो बुद्ध जयंतीच्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद जैवी नमबुद्ध बौद्ध बांधवांची एकच मागणी आहे महाबोधी महाविहार जे आहे जोपर्यंत बौद्धांच्या ताब्यात मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी ताबडतोब बौद्धांचे या आंदोलनाची दखल घेऊन महाबोधी महाविहारशे एकोणपन्नास रद्द करायला हवा अशी मागणी आता समस्त बौद्ध बांधव करीत आहेत प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी सुद्धा ही मागणी लावून धरलेली आहे आणि ते लॉंग मार्च सुद्धा येत्या काळामध्ये काढणार आहेत आपण बघत राहा आय बी एम टी व्ही नाईन न्यूज मिशन महाराष्ट्र न्यूज आमच्या चॅनलला लाईक ला करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार जय भीम नम बुद्ध